Sanej Ayurvedic food supplement and medicine. मोसिन मुजावर विरुद्ध पेण पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल. दोन समाजात तेढ निर्माण करण्याचा केला प्रयत्न. पेणमध्ये सर्वपक्षीय निषेध रॅली. भारत आणि पाकिस्तानमध्ये युद्धजन्य परिस्थिती निर्माण झाली असून भारतात राहणारेच काही गद्दार देशाविरुद्ध चिथावणी करण्याचा प्रयत्न करत असल्याचं दृश्य दिसत आहे. असाच काहीसा प्रकार पेणमध्ये घडलाय. पेणमधील मुस्लिम समाजाचा मुलगा मोहसिन मुजावर यानं इंस्टाग्राम ॲपवरील आयडीवरून "इंडिया के रूल्स की तहस नहस हो गई है, संभल के रहो, हमारे पास तो तलवारें, बॉम्ब, मिसाइल सब रेडी है. देख रहा है ना, ईरान सब लेके बैठा है. जो भी मुस्लिम को तकलीफ देगा, एक मिनट में उड़ा देगा वो. एक दिन इंडिया भी हमारा होगा, पूरा कब्जा हमारा होगा और हम मस्त दबा के मारेंगे", असं देशाविरुद्ध विधान करून दोन समाजात तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न केल्यानं पेणमधील सर्वपक्षीय कार्यकर्ते व नागरिकांनी याचा निषेध केला. पेण नगरपालिका व छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकासमोर पाकिस्तानचे बॅनर पायाखाली तुडवून "नीम का पत्ता कड़वा है, पाकिस्तान भडवा है, भारत माता की जय, वंदे मातरम, जय श्रीराम" अशा घोषणा देत निषेध रॅली काढली. पेण पोलिसांनी याची दखल घेत मोसिन मुजावर याच्यावर भारतीय न्यायसंहिता कलम 353(1) ख व 353(2) गुन्हा दाखल केला असून पुढील तपास करत आहेत. सनेज care, Sanjeevani centre building, name plot number F3, near Gokhale school, sector number 12, shop number 12. Mobile number 8828388004 आणि 8087021004.